माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
इंस्टाग्राम अकाउंटवर संदेश लिहिलेले दोन फोटो शेअर करून 21 वर्षीय रीलस्टार तरुणाने राहत्या घरामध्ये दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. हा धक्कादायक प्रकार शेळगी परिसरातील मित्रनगरामध्ये बुधवारी दुपारी 1:45 वाजण्याच्या सुमारास घडला. प्रज्वल बसवराज कैनुरे, राहणार मित्रनगर, शेळगी, solapur असे तरुणाचे नाव असून आज हम है कल हमारी यादें होगी असा मेसेज त्याने फोटोवर ठेवला असून बुधवारी दुपारी 1:45 वाजण्याच्या सुमारास प्रज्वल याने घरामध्ये गळफास घेतल्याने त्याच्या घरामधील नातलगांना आढळून आले. भाऊ रोहित याने नातलगांच्या मदतीने त्याच्या गळ्याचा फास सोडवून खाली उतरले. त्यानंतर त्याला तत्काळ रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्याला मृत घोषित केले. प्रज्वल हा मार्केट यार्ड येथे काम करत होता. शिवाय तो सोशल मीडियावर स्वतःची रील तयार करून पोस्ट देखील करीत होता. तो अविवाहित होता. त्याच्या पश्चात आई आणि एक लहान भाऊ असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.